नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज रोजी गुन्हेशाखा युनिट 4चे पथक युनिट 4 हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार जहांगीर पठाण, विशाल गाडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की खडकी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 252/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 189(2), 189(4), 191(2), 191(3), महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी 1999चे कायदा कलम 312, 323, 4 या दाखल गुन्ह्यात 5 महिन्यांपासून पाहिजे असलेले आरोपी नामे अमान राजेंद्र डोके, वय वर्ष 19 वर्ष, राहणार राजीव गांधीनगर, खडकी, पुणे. दीपक राजेंद्र डोके, वय वर्ष 23, राहणार सदर ठिकाण. किरण अनिल खुडे, वय वर्ष 23, राहणार सदर ई ऑन IT park समोरील गिल्ट हॉटेलमध्ये आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने युनिटच्या 4च्या पथकाने बातमीप्रमाणे खात्री करून तिघांना ताब्यात घेतलं. पुढील कारवाई कामी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब, खडकी विभाग, पुणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 श्री राजेंद्र मुळीक, युनिट 4कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 4कडील पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, पोलीस अंमलदार जहांगीर पठाण, विशाल गाडे, विठ्ठल वावळ, प्रवीण भालचिम, विनोद महाजन, सुभाष आव्हाड यांनी केली आहे.